तर हा शहाऐंशी झिरो बत्तीस या जातीचा ऊस आहे. या प्लॉटला पाच महिने पूर्ण झालेले आहेत आणि आत्ता या प्लॉटमध्ये एक सात ते आठ कांड्यावरती ऊस आहे आणि एका बेटामध्ये जवळजवळ पंधरा ते वीसपर्यंत एका ऊसाची संख्या एका बेटामध्ये. आणि या प्लॉटला संपूर्ण नियोजन रामा ॲग्रोटेकचं केलेलं आहे. या ऊसाला कुठलंही रासायनिक एक ग्रॅमसुद्धा टाकलेलं नाही आणि पूर्ण रामा ॲग्रोटेकच्या आतापर्यंत एक पाच डोस खालून झालेले ड्रीपमधून आणि एक फवारणी झालेली आहे. तर याच्यामध्ये पहिले तीन डोस आपण पंचवीस पंचवीस दिवसाच्या अंतराने याच्यामध्ये नॅनोशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रंट याचे तीन डोस आपण खालून ड्रीपमधून सोडलेले आहेत. आणि याच्यानंतर बायोसमृद्धी, मायक्रोन्यूट्रंट आणि रूट मॅजिक याचे दोन डोस खालून झालेले आहेत. तर असे पाच डोस खालून आणि एक वरून दोन फवारण्या स्टीम ग्रो आणि रामा गोल्ड याच्या घेतलेल्या आहेत. तर याचा रिझल्ट असा आला मित्रांनो की तुम्ही बघू शकता की <coughs> फुटव्याची संख्या, वाढ, उंची पूर्ण प्लॉट एकसारखा आहे. आणि एवढं पाऊस रानाला पाणी लागलं होतं तरीसुद्धा कुठं पिवळा ऊस नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, पानाची रुंदी चांगली. तर ते बघू शकता एकदम असा एक नंबर ऊस असा आलेला आहे. तर एक बेट मी तुम्हाला दाखवतोय. तर या एका बेटामध्ये जवळजवळ दोन मोळ्या भरत्याला एवढा ऊस आहे. ही फक्त किमया रामा ॲग्रोटेक आणि रामा ॲग्रोटेकच करू शकतं. तरी शेतकऱ्यांचं म्हणणं असं असतं की रासायनिक वापरल्याशिवाय ऊस येत नाही, पण हे आपण सिद्ध करून दाखवले की एक ग्रॅमसुद्धा आपण रासायनिक खत वापरलेलं नाही, बेसळ बेसळ डोस नाही, काय नाही, काय नाही. ऊस बांधताना सुद्धा या प्लॉटला कुठलाच खत टाकलेलं नाही, फक्त रामा ॲग्रोटेकचे पाच डोस खालून ड्रिपमधून दिलेले आहेत आणि त्याच्यावरती असा रिझल्ट एक नंबर असा आलेला आहे.